साडेतीन वर्षांपासून जिल्हा परिषदेत प्रशासक राज आहे. पदाधिकारी नसल्यानं कारभार हाताबाहेर गेलाय. सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची प्रतीक्षा आहे. अशातच आता जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडतही जाहीर झाली. Yavatmal जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण प्रवर्गात निघालेलं आहे. हे आरक्षण अडीच वर्षांसाठी असेल तर आरक्षण जाहीर होताच राजकीय घडामोडींना मात्र वेग आल्याचं दिसतंय. पाहूयात.
Yavatmal जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण ठरलं. राजकीय पक्षांच्या घडामोडींना वेग. सत्तेसाठी राजकीय पक्षांची प्रतिष्ठापणाला. Yavatmal जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे बासष्ट गट तर पंचायत समितीचे एकशे चोवीस गट आहेत. मागील दोन हजार सतराच्या निवडणुकीत जिल्हा परिषदेचे एकसष्ट गट होते. यात shivsena वीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अकरा आणि काँग्रेसचे अकरा, अपक्ष एक आणि भारतीय जनता पक्षाचे अठरा सदस्य असे पक्षीय बलाबल होती. आता एक गट वाढल्यानं बासष्ट सदस्य निवडून येतील. तर जिल्हा प्रशासनाकडून आतापर्यंत Yavatmal जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची प्रारूप प्रभाग रचना, आक्षेप हरकतींवर सुनावणी आणि अंतिम प्रभाग रचनेला मंजुरी देण्यापर्यंतची कार्यवाही पूर्ण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर गत काही महिन्यांपासून प्रशासनात निवडणुकीची तयारी सुरू आहे. शासनानं जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर केल्यानं प्रशासकीय आणि राजकीय धावपळ अधिक वाढल्याचं चित्र आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक तब्बल अडीच ते तीन वर्षांनंतर होत असल्यानं इच्छुकांकडून जोरदार तयारी सुरू आहे.
काँग्रेसचा विचार, काँग्रेसची ध्येयधारा आणि काँग्रेसनं शेतकऱ्यांना काय काय दिलं, त्या काळात शेतकरी नक्कीच सुखी होता हे शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि यामुळे शंभर टक्के या ठिकाणी काँग्रेसची सत्ता येणार आहे. जास्तीत जास्त सदस्य हे काँग्रेसचे निवडून येणार आहे.
अंतिम प्रभाग रचनेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर Yavatmal जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या आरक्षणाकडे सर्वच राजकीय पक्षांच्या नजरा लागल्या होत्या. दरम्यान सर्वसाधारणसाठी आरक्षण जाहीर झालं. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानं सदस्यपदाचा आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमाकडे इच्छुकांच्या नजरा लागल्यात. यापूर्वी पहिल्या अडीच वर्षात काँग्रेस सोबत युती करून भाजप सत्तेत आली होती. मात्र अडीच वर्षानंतर काँग्रेसनं महाविकास आघाडी म्हणून सेनेसोबत सत्ता स्थापन केली. यावेळी प्रथमच सेनेला अध्यक्षपद मिळालं होतं. आता राजकीय समीकरण बदललंय. प्रत्येक राजकीय पक्षात उमेदवारी मागणाऱ्यांची गर्दी झाली आहे. राजकीय पक्ष Mahayuti व महाविकास आघाडीसाठी प्रयत्नशील असले तरी कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी स्वतंत्र निवडणूक लढू शकतात.
सातवी विधानसभेमध्ये आमची तयारी आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची.
युतीचाही हात आमचा पुढे आहे. महाविकास आघाडी जर युती करायला तयार असेल तर आम्ही युती करायला तयार आहोत. आमचे युतीचे दरवाजे सर्व खुले आहे आणि असं न झालं आणि स्वयं याच्यावर जर उभं राहायचं ठरवलं असेल तर त्याचीही तयारी आहे. नवीन चेहऱ्यांना, युवकांना, महिलांना संधी द्यायची हे आमचं नक्की ठरलेलं आहे.
Yavatmal जिल्हा परिषदेचं आरक्षण सर्वसाधारण निघालंय. भारतीय जनता पक्ष पदाधिकारी कार्यकर्ते सज्ज आहेत. भाजप जनतेत काम करणारा पक्ष असून विविध उपक्रम अभियानाच्या माध्यमातून पक्ष सतत जनतेत काम करतो. निवडणुकीत शंभर टक्के यश मिळेल. यापूर्वी Yavatmal जिल्हा परिषदेत भाजपला उपाध्यक्ष पद मिळालं होतं. दुसऱ्या टर्ममध्ये भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यात आलं होतं. आता भाजप सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलाय.
या निवडणुकीसाठी समोर जायला भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी सज्ज आहेत. वेगळी अशी काही तयारी करायची आम्हाला गरज आता तरी वाटत नाही, कारण भारतीय जनता पार्टी हा ट्वेंटी फोर बाय सेवन जनतेमध्ये काम करणारा पक्ष आहे. विकासाच्या मुद्द्यावर असो की वेगवेगळे उपक्रम आणि अभियान असो, आम्ही सतत जनतेमध्ये पाचही वर्ष सतत जनतेमध्ये असतो. त्यामुळे आम्हाला स्वतंत्र निवडणूक म्हणून अशी काही कार्य तयारीची तशी गरज फारशी नाही आहे.
ज्या नेमणुका आहे त्या सगळ्या नेमणुका आम्ही संपूर्ण जिल्हाभर केलेल्या आहे आणि शाखा स्तरावर ज्या काही आमच्या पाच दहा टक्के नेमणुका राहिलेल्या आहे त्यासुद्धा आम्ही येत्या आठ दिवसात पूर्ण करणार आहे आणि जिल्ह्यामध्ये बासष्टही मतदारसंघामध्ये shivsena जोरदारपणे तयारी करणार आहे.
गतवेळी Yavatmal जिल्हा परिषदेत shivsena सत्तेत होती. आगामी निवडणूक उपमुख्यमंत्री eknath shinde, पालकमंत्री संजय राठोड यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वात लढण्यात येणार आहे. बासष्ट गटात निवडणूक लढण्याची पूर्ण तयारी झाली आहे. संघटनात्मक नेमणुका झाल्या. शाखा स्तरावर या आठवड्यात नेमणुका होतील. अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं. सर्वांना संधी देण्याचा पालकमंत्री संजय राठोड यांचा प्रयत्न असेल.
राजकारण म्हटल्यानंतर हे सर्व आपल्या वरिष्ठ नेत्यांवर अवलंबून राहणार आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला तर Mahayuti आणि महाविकास आघाडी ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्याचा काय प्रभाव आपल्या जिल्ह्याच्या राजकारणावर पडते ऐन निवडणुकीच्या काळात ते आपल्याला वेळेवरच समजून येईल. पण तुर्तास असं दिसून येत आहे की जिल्हा परिषदेमध्ये सर्वच पक्ष स्वतंत्रपणे लढण्याची तयारी ठेवत आहे.
ग्रामीण विकासाचा पाया जिल्हा परिषद आहे. मागील तीन वर्षांपासून प्रशासक असल्यानं अध्यक्षपद सर्वसाधारण निघाल्यानं आता सर्वच राजकीय पक्षातील इच्छुक कामाला लागलेत. मागील दोन हजार सतराच्या निवडणुकीत shivsena वीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अकरा आणि काँग्रेसचे अकरा तर अपक्ष एक आणि भारतीय जनता पक्षाचे अठरा सदस्य अशी पक्षीय बलाबल होती. जिल्हा परिषदेत सत्ता मिळवण्यासाठी राजकीय पक्ष आपली ताकद पणाला लावतील. संजय राठोड, lokshahi marathi, Yavatmal.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.